करवीर तालुक्यातील उचगाव इथल्या न्यू पॉलिटेक्निकच्या ऑटोमोबाईल, सिव्हिल आणि इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगच्या नव्या अभ्यासक्रमांना नवी दिल्लीच्या राष्ट्रीय मान्यता मंडळानं मंजुरी दिली आहे. या समितीकडून 8 ते 10 मार्च या कालावधीत संस्थेची विविध स्तरावर तपासणी करण्यात आली. या तपासणी प्रक्रियेत काटेकोर मूल्यांकनात न्यू पॉलिटेक्निक संस्थेचं काम सरस ठरलं. त्यामुळे नव्या अभ्यासक्रमांना मान्यता मिळाल्याची माहिती प्राचार्य डॉक्टर संजय दाभोळे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
करवीर तालुक्यातील उचगावमधील न्यू पॉलिटेक्निक इन्स्टिट्यूटमार्फत ऑटोमोबाईल, सिव्हिल आणि इलेक्ट्रिक इंजिनिअरिंग या नव्या अभ्यासक्रमाच्या मंजुरीसाठी नवी दिल्लीतील NBA संस्थेकडे अर्ज केला होता. त्यानुसार दिल्लीच्या समितीकडून 8 ते 10 मार्च या कालावधीत न्यू पॉलिटेक्निक संस्थेची तपासणी करण्यात आली. तपासणी दरम्यान समितीनं कठोर निकष लावून सर्वच बाबींचं काटेकोर मूल्यांकन केलं. त्यातून समितीनं न्यू पॉलिटेक्निकला सर्वच क्षेत्रात सरस असल्याचं जाहीर केलंय आणि नव्या तीनही अभ्यासक्रमांना मान्यता दिल्याचं प्राचार्य डॉक्टर संजय दाभोळे यांनी स्पष्ट केलंय. या तपासणीसाठी NBA समन्वयक प्राध्यापक अभिजित वालवडकर यांच्यासह सर्व विभाग प्रमुख, शैक्षणिक समन्वयक, रजिस्ट्रार, प्रशासकीय अधिकारी, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, माजी विद्यार्थी यांनी एकसंघपणे परिश्रम घेतले. आता पुढील टप्प्यात उर्वरित कोर्सेसच्या मान्यतेची प्रक्रिया राबवली जाईल, असंही प्राचार्य डॉक्टर दाभोळे यांनी नमूद केलं. पत्रकार परिषदेला संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर के. जी. पाटील, बी. जी. बोराडे यांच्यासह संस्थेचे संचालक, प्राध्यापक उपस्थित होते.